हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल, सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आपल्या अजून एका न्यू ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन छानशी सुरुवात झालेली आहे. रुद्र स्कूलमध्ये गेला होता आणि त्याच्यानंतरपासूनचं माझं आज रुटीन सुरू झालं आहे. रुद्र रोज सव्वा नऊ वाजताच निघून जातो स्कूलसाठी. पाच मिनिटात तो पोहोचतो. स्कूल काही जास्त लांब नाही आहे, पण कसं होतं की थोडंसं लवकर गेलं की त्याला फर्स्ट बेंचवरती बसायला मिळतं. आणि त्याचं म्हणणं असतं की मम्मा, मला मागं बसायला आवडत नाही, मला पुढं बसायला पाहिजे आणि त्यासाठी मला लवकर गेलं पाहिजे, कारण नंतर सगळे मुलं आल्याच्या नंतर मग जिथं जागा असेल तिथं बसावं लागतं. पण सगळ्यात पहिलं म्हणजे थोडं लवकर गेलं तर मग त्यालासुद्धा व्यवस्थित जागा भेटते. आणि तो उठल्यापासून त्याचं खेळायचं सुरूच असतं. रात्री जरी टॉयज भरून ठेवली, मी नेहमी सांगत असते, रात्री जरी टॉयज भरून ठेवली त्याची तरी तो दुसऱ्या दिवशी विस्कटणार सकाळी उठल्यानंतर, कारण ब्रश करेपर्यंत वगैरे त्याला टाईम असतो, तर त्याचा हात इकडे तिकडे असा जातच राहतो. तर त्याची पहिल्यांदा टॉयज भरून घेतली आणि त्याच्यानंतर आता झाडू मारून घेते. बऱ्याच जणांच्या मला कमेंट आल्या की झाडू किंवा पोछा मारताना किचनपासून सुरुवात करून मग मेन डोअरकडे जायचं, तर मी सेम तसंच आता झाडते, कारण की मी सगळ्या घरांमध्ये सोबत झाडू मारते. म्हणजे की समजा किचनपासून सुरुवात करते तर डायरेक्ट तिकडच्या गॅलरीमधूनच बाहेर काढते, म्हणजे जिथे माझा डस्टबिन आहे तिथे. बऱ्याच जणांनी बघितलं आहे की माझा दुसऱ्या गॅलरी म्हणजे बेडरूमच्या गॅलरीमध्ये माझं डस्टबिन मी ठेवलेलं आहे तिकडेच, कारण मला किचनमध्ये डस्टबिन ठेवायला पहिल्यापासूनच आवडत नाही. तर आता पटकन झाडू पोछा दोन्ही करून घ्यायचं आणि सगळ्यात आधी मी बाहेर गॅलरीमध्ये सुद्धा झाडू पोछा सगळं करते. पण आता होतंय काय की ह्या झा गॅलरीमध्ये माझी सगळी झाडं आहेत जी की मी अगदी जीवापाड जपत असते, पण आता पावसामुळे मला दरवाजाच उघडता येत नाही, त्याच्यामुळे ही गॅलरी इतकी घाण झाली ना की पाऊस असं म्हटलं ना आत गेलं की पुन्हा पाऊस येतच राहतो. तर काल जो आपण हेअर पॅक लावला होता ना त्याचा तुम्हाला रिझल्ट दाखवते, कसला छान असा रिझल्ट आहे. इतकी स्मूथ केस झालेत ना की असा मऊ हात जरी आत आपण आतमध्ये टाकला ना तरी सगळा हात असं बाहेर निघतो, इतकी अशी स्मूथ केस झालेत आणि एकदम शाईन करतात, तुम्हाला दिसत असेल. माझं मी जसं सांगते तुम्हाला की माझी केस तुटत नाही किंवा गळत नाही, तुम्हाला मी आत्तासुद्धा कांगवा दाखवेन की कांगव्यामध्ये केस आहेत का, तर माझे अजिबात केस गळत नाही. आता मी काल धुतले होते ना, त्याच्यानंतर विचारलेलीच नाही आहेत, डायरेक्ट आजच विचारते, काल झालंच नव्हतं. धुतल्याच्या नंतर थोडंसं आपण टॉवेलनं पॅक बांधतो, त्याच्यानंतर मग मी थोडंसं सोडते अर्ध्या तासानंतर, आणि ओले असताना थोडासा मोठ्या दातांचा जो कांगवा असतो ना तो व्यवस्थित फिरवून घेत असते, त्याच्यामुळे घाण जी असते ना केसातली ती निघून जाते किंवा थोडेसे गुठळे असतात त्या पण निघतात. त्याच्यानंतर मी विचारलीच नव्हते, डायरेक्ट आत्ताच विचारायला गेलेत आणि केस इतकी शाईन मारत होते ना आणि वाऱ्यामुळं तर इतकी हालतायत.
मी काय करत असते, सगळ्यात पहिलं घर स्वच्छ करून घेते आणि त्याच्यानंतर मग केस विचरून घेते, म्हणजे स्वतःचा थोडासा मेकअप जो काही माझा असतो डेलीचा तो करून घेते आणि मगच देवपूजा करते. देवपूजा करायला थोडा उशीर झाला ना मला, सव्वा दहा साडेदहापर्यंत होतंच देवपूजा करायला, तर झाला तरी चालेल, पण मी आधी स्वतःला क्लीन करते. म्हणजे स्वतः जर छान नीटनेटकं असेल तरच ते देवपूजा करण्यामध्ये सुद्धा मन लागतं. तर आता देवपूजा वगैरे करून झाले आणि रुद्रला सोडून ते मशीन घेऊन आले होते. माझं सगळं घरात आवरेपर्यंत ते येऊन गेले आणि आल्याच्यानंतर आता मी मशीन ओपन करून बघत होते, कारण घरातलं माझं बऱ्यापैकी आवरलं होतं, त्यांना पण नाश्ता मी दिला होता करून. आणि मला एक्साइटमेंट होती की आता मशीन कशी चालेल, की बघूयात तर आपण कशी चालते वगैरे. तर त्यासाठी मी पटकन इथं ओपन करून घेतली. ही मशीन का नाही माझी एकदम हलकी आहे, जसं की आपण कुठेही घेऊन जातो. जसं मी सांगत असते, आपण आपली पर्स कशी हँग करतो, सोबत घेऊन जातो इकडे तिकडे कुठेही, तसं आपण आपली मशीनसुद्धा आपल्यासोबत कुठेही घेऊन जातो, एवढी ती हलकी आहे. जास्त असं भारी वजन असं आपल्याकडे आहे असं वाटत देखील नाही. त्याच्यामुळे ही मशीन खरं तर खूप चांगली आहे बरं का. मला बऱ्याच जण विचारतात की आम्हाला घ्यायची आहे, मग कशी घेऊ मी, आम्ही फुल शटलवाली घेऊ की अशी ऑटोमॅटिकवाली घेऊ की हाफवाली घेऊ, असे बरेच जण मला विचारतात. तर मी त्याच्यावरती आधीच एक व्हिडिओ टाकलेला होता, पण तरीही सांगेन, जर तुम्ही स्वतःसाठी घेत असाल किंवा तुम्हाला कस्टमरचीही थोडीफार कामं करायची असतील तर ही मशीन तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण मी याच्यावरती भरपूर कस्टमरचं काम केलेलं आहे आणि माझ्या मशीनचे पैसे ह्या म्हणजे फेडून मी त्याच्यानंतरसुद्धा बरेच पैसे याच्यावरती कमावलेले आहेत या मशीनवरती. कारण माझी मशीन इतकी लकी आहे नाही माझ्यासाठी. म्हणजे तसं तर आपल्याला प्रत्येकच आपली गोष्ट प्रिय असते प्रत्येकालाच, पण कधी कधी काय होतं, एखादी गोष्ट आपल्याला जमत नसेल तर आपल्याला ती गोष्ट आवडेनाशी होती, इरिटेट होतं, आपल्याला वाटतं ही गोष्ट नको आपल्याकडे. पण माझं ह्या मशीनच्या बाबतीत तसं नाही झालं. म्हणजे माझा खूप जीव आहे, जसा की माझ्या सगळ्याच घरातल्या वस्तूंवरती माझा जीवच आहे म्हणा, त्याच्यामुळे मग मी त्यांना व्यवस्थित जपत असते. तर आता इथं व्यवस्थित मशीन ठेवून घेत होते. माझं कसं आहे ना, स्वतःमध्ये व्यस्त राहायचं, मी एकदम आनंदी आणि हॅप्पी राहते. म्हणजे माझं असं नसतं, माझ्या चेहऱ्यावरती कधीच दिवसभरामध्ये असं वाटणार नाही की एकदम डिप्रेस आणि काहीतरी टेन्शन, अजिबात नाही. दिवसभर म्हणजे हसतमुख चेहरा असतो. काही जरी छोटी मोठी गोष्ट असेल ना, मी लगेच त्यांना पळत जाऊन लहान मुलांसारखं हे हे झालं, असं असं झालं, एवढं एवढं आज कमाई झाली, आज एवढं ब्लाऊज शिवला, आज हे झालं, मी म्हणजे खूप आनंदाने त्यांना सांगत असते. पण कसं असतं, सो मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सांगते की जी गोष्ट आपल्याला आवडते ना ती करायची. जसं की मला ना डी आय वाय गोष्टी बनवायला आवडतात, झाडं लावायला आवडतात कुंड्यांमध्ये, बरंच म्हणजे गोष्टी आवडतात, पण त्याशिवाय मला शिलाई करायलासुद्धा आवडते आणि मला माझ्या आवडीची कामं करायला अजिबात कंटाळा येत नाही. पण जी काही कामं असतात की आपल्याला नकोशी असतात आणि त्यातलंच म्हणजे माझं एक म्हणजे ना मला एवढं स्वयंपाक करायला आवडत नाही. आता नाईलाज असतो, सगळ्यांनाच लग्न झालं की करावाच लागतो, पण मला इतकी आवड नाही बरं का स्वयंपाकाची. आधी तर बिलकुलच नव्हती, पण आता मला खूप छान म्हणजे बऱ्यापैकी स्वयंपाक जमतोय, त्याच्यामुळे आता मला आवड आहे. आवड म्हणायला लागलं तर रुद्र जेव्हापासून स्कूलला जातोय ना तेव्हापासून मला जास्त आवड लागली, कारण त्याच्यासाठी नवनवीन टिफिन बनवणं किंवा घरामध्ये पण त्याच्यासाठी वेगवेगळं काहीतरी पदार्थ करणं ह्या गोष्टी मला आवडायला लागल्या. आणि सेम माझं हेच लग्न झालं त्यावेळेस होतं, ज्यावेळेस माझं लग्न झालं आणि मी इकडे आले होते ना त्यावेळेस नवीन नवीन रेसिपीज शिकणं किंवा नवीन नवीन गोष्टी पदार्थ बनवणं आणि त्याचे फोटो काढून व्हॉट्सअपला स्टेटस टाकणं असल्या गोष्टी मी म्हणजे बऱ्याच करायचे. त्यावेळेस मला ती पण आवड होती.
नमस्कार, मी लुड्डू. <laughs> हा हॅलो, नमस्कार, मी लुड्डू.
मी जसं करते ना तसं सेम रुद्रला करायचंच असतं माझ्यासारखं. माझ्यासारखं त्याला सगळ्यांचं स्वागत करायचं असतं किंवा सुरुवात करायची असते. त्याच्यामुळे मला प्रत्येक ब्लॉगला सुरुवातीला तीन चार वेळा तरी मला रिस्टार्ट घ्यावाच लागतो, त्याशिवाय होतच नाही आमच्या ब्लॉगची सुरुवात. रुद्रला मध्ये मध्ये यायचंच असतं आणि त्याचा जर तुम्ही चॅनल बघत नसाल तर बघा, कारण त्याच्या चॅनलवरती मी त्याचे व्हिडिओ टाकत असते आणि तो खूप म्हणजे सुरुवात करतो मस्त हाय गायज वगैरे, त्याला बऱ्याच प्रमाणामध्ये चांगलं जमतं. त्याच्या व्हिडिओसाठी तो हाय गायज अशी सुरुवात करतो. ज्यावेळेस मी माझा व्हिडिओ स्टार्ट करत असते त्यावेळेसच तो नमस्कार घालतो, म्हणजे त्यालासुद्धा माहीत आहे की कुठल्या गोष्टीमध्ये काय बोलायचं. तर आता आमचं जेवण वगैरे झालं होतं आणि त्याच्यानंतर मी आता ब्लाऊज शिवायला घेतला आहे आणि हे पण कंपनीत गेले होते आणि रुद्राचं त्याचा तिकडं होमवर्क करायचं चालू आहे आणि मी इथं टी व्ही बघत बघत थोडंसं शिवणकाम चालू होतं. कारण मला मी जसं तुम्हाला सांगते की आपल्याला ज्या गोष्टीमध्ये हॅपीनेस वाटतो किंवा आवडती ना तीच गोष्ट करायला शिकायची, म्हणजे ती गोष्ट करायचीच. कोणी काहीही बोलू दे तुम्हाला की ही कशाला करते, ते कशाला करते वगैरे वगैरे, पण ते तुम्ही करायचंच करायचं. आता बघा माझं कसं आहे, मी दिवसभर कितीही काम करू दे, कितीही ब्लाऊज शिवू दे, कितीही घरकाम करू दे, माझं आता मला शिवणकाम जरी मी करत असले तरी मला घर हे स्वच्छच ठेवावं लागतं, कारण कस्टमर येत राहतात तर त्यांच्यासमोर आपलं घर असं विचित्र म्हणजे आपल्यालाच पटत नाही किंवा लहान लेकरू आहे, उगाच ह्या त्या गोष्टीचं इन्फेक्शन होण्यापेक्षा आपण रोज घर क्लीन करतच असतो. तसंच मग आपलं स्वतःसाठी सुद्धा थोडासा टाईम द्यायचा, त्या गोष्टीमध्ये आनंद वाटतो ती गोष्ट करायची. आता मी इथं ना मूवी बघत होते. आता तुम्ही म्हणाल की तू इतकं काम करते, म्हणजे बऱ्याच जण म्हणतात की तू इतकं काम करते मग तुला दुसऱ्या गोष्टींसाठी टाईमच भेटत नसेल, तर असं अजिबात नाही आहे. रोज दिवसातून मी एक पिक्चर बघतेच बघते तीन तासाचा, म्हणजे अडीच तासाचा तर पिक्चर असतोच. मला म्हणजे खूप वेड आहे, एकही साऊथ इंडियन किंवा मराठी पिक्चर मी बघायचा सोडला असेल असं होणार नाही. म्हणजे मी जवळजवळ सगळे मूवीज बघत असते आणि सारखं ह्यांना पण बोलत असते की नवीन कुठला पिक्चर आला की लगेच थिएटरला चला बघायला. आणि ते काय करतात, मला घरीच बघता यावा म्हणून टेलिग्रामवरून इकडनं तिकडनं डाउनलोड करून घेतात, असे करतात. कारण की मी कामात असेल ना तर मला ते बघायला जास्त आवडतं. आणि आत्ता माझा ब्लाऊज शिवत जो मी पिक्चर बघत होती ना तो आहे की ते आठ दिवस, तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघा. मराठी पिक्चर आहे, खूप म्हणजे खूप मस्त आहे. लग्नाचा आहे थोडासा, थोडंसं म्हणजे हे आहे पण खूप छान स्टोरी आहे. तर त्याच्यानंतर ना झोपून उठलं, रुद्राला झोपवलं, अर्धा पिक्चर राहिला आहे अजून माझा बघायचा, तो अर्धा मी आता रात्रीच्या जेवण करता करता बघते. मी काय करते, जेवण करताना मी जो पहिला बघितला असतो ना तोच मी पुन्हा लावत असते, असं करते. मला एवढा सिरियलचा नाद नाही आहे, कारण की आमच्याकडे यूट्यूब आहे. पहिला होता नाद, असं नाही की नादच नव्हता, होता आधी ज्यावेळेस रिचार्ज टाकत होतो तेव्हा. पण आता यूट्यूबवरती ते सिरियल थोडा थोडं पार्टमध्ये लागतात, मग ते इरिटेट होतं, बघावंसं वाटत नाही. एक तर पूर्ण द्या, नाही तर मग ते थोडं थोडं नका देऊ, असं असतं. आणि झी फाईव्ह किंवा हॉटस्टार सगळ्यांवरती लागतात, पण त्याच्यामध्ये पण आपल्याला थोडे दिवसच फ्री भेटतं, नंतर आपल्याला पेड करावं लागतात, पैसे द्यावे लागतात तर ते लागतं. आणि आता ते बंद झालं आहे आणि पैसे भरणार काय मी नाही, त्याच्यामुळे आता मी मूवीज वगैरे बघत असते. तर त्याच्यानंतर झोपून उठल्यानंतर ना रुद्राला काहीतरी थोडंसं चांगलं स्नॅक्समध्ये किंवा हेल्दी काहीतरी द्यावं लागतं जेवायला. रोज डेली त्याला झोपून उठल्यानंतर काहीतरी खायचं असतंच. तर आता मी इथं ना फ्रेंच फ्राईज बनवत होते. फ्रूट्स वगैरे घरात असतील ना तर मला जास्त असलं काही बनवत बसायची गरज नाही, किंवा मी कंटिन्यू म्हणजे आठ दहा दिवसाला लाडू वगैरे असं नवीन नवीन स्टॉकमध्ये बनवून ठेवत असते वेगवेगळे. आणि त्याला लाडूसुद्धा खूप आवडतात, त्याच्यामुळे तो जातो आणि हातानंच घेऊन खातो. पण आज आज तरी फ्रूट्स पण नव्हते आणि लाडू पण नव्हते, तर मग मी म्हटलं त्याला थोडेसे फ्रेंच फ्राईज करून देते, कारण हे पण त्याला खूप आवडतं. आमच्या जेवणामध्ये कसं आहे ना, बटाटा मी पहिलं पण सांगितलं की यूजच होत नाही. एक किलो जर बटाटा आणला ना तर तो मला महिनाभर चालतो. त्याच्यामुळे मी ठरवलं की बटाटा आता रुद्रला पण द्यायचा, पण ऑइल फ्राय नको वाटतं. जर फ्रेंच फ्राईज आपल्याला असे करता आले असते जसं की मशीनमध्ये वगैरे करतात तसे, तर ते चांगले झालं असतं, मी रोज करून दिले असते. पण ज्यावेळी तेलामध्ये फ्राय करून द्यायचं म्हटलं की नको वाटतं सारखं सारखं ते खोकला वगैरे येण्याच्या भीतीने. तर काही ऑप्शन असेल ना याच्यावरती दुसरा की बटाटे कसे द्यायचे त्याला खायला, तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, म्हणजे मी ते फॉलो करेन. तर आज ना मला तुम्हा सर्वांचे इतके म्हणजे मनापासून आभार मानायचे आहेत. पहिली गोष्ट तर तुमच्या छान छान कमेंट्ससाठी खूप खूप thank you, कारण की तुमच्या कमेंट्समुळे तर प्रोत्साहन मिळतं नेक्स्ट काम करण्याचं किंवा काहीतरी नवीन करण्याचं. आणि मला मशीन चालवता येत नव्हती, त्याच्यावरती जशा जमेल तशा तुम्ही कमेंट केल्या सगळ्यांनी. आणि आता मी नावं नाही घेणार प्रत्येकाचं, कारण बऱ्याच जणांनी इतक्या छान छान कमेंट केल्या आणि सगळ्यांच्या कमेंट मी फॉलो केल्या, वाचल्या, नीट लिहूनसुद्धा काढल्या, स्क्रीनशॉट काढून ठेवलं की हां जर मशीनला काही प्रॉब्लेम आला तर ही कमेंट अशी आहे तर मी ते करून बघेन पॉईंट वाईज. तर मी तसंच तुमच्या कमेंटनुसार थोडंसं पॉईंट वाईज करत गेले की नाही इथं हे तर तिथं ते, असं करत गेले ना. आत्ता मला पायानी मशीन चालवते. खरं सांगते, मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की मला पायानी मशीन चालवता येईल.
मी मशीन घेतली होती ती मोटारसाठीच घेतली होती, कारण मला थोडंसं स्पीड हवं होतं. माझी मशीन थोडीशी आता स्लो चालत होती, तर मला ही मशीन त्यासाठीच पाहिजे होती की पटपट ब्लाऊज वगैरे शिवून व्हावेत किंवा पटपट सगळं काम व्हावं त्यासाठीच, आणि म्हणून मी मोटार लावून घेतली होती. पण मी विचारही केला नव्हता. मी ज्यावेळेस मशीन घेतली त्यावेळेसच मी ठरवलं होतं की मी ही मशीन फक्त मोटारवरती चालवणार, पायाने चालवायच्या भानगडीतच पडणार नव्हते. आणि त्यामुळे ती पायानं काय म्हणतात ते जोब का कोप, ती वायर, ती खालचा दोरी, त्याला काय म्हणतात मला माहीत नाही. तुमच्यातले एक दोन जणांनी कमेंट केली होती, पण तो शब्द मी विसरले. तर ते मी वरच्या बॉक्समध्ये टाकलं होतं, खालीच काढलं नव्हतं, कारण मी पहिलं ज्यावेळेस मशीन घ्यायचा विचार केला होता तेव्हाच ठरवलं होतं की मी ही मशीन फक्त मोटारवरती चालवणार, कारण मला वाटलंही नव्हतं स्वप्नात की मला पायाने चालवता येईल. कसं असतं ना, आपण पहिल्यापासून आपल्या घरात बघत राहिलो किंवा कुणाचं बघितलं फ्रेंडचं तर आपल्याला ते पटकन जुळतं. पण ज्यावेळेस आपल्याला शिलाई मशीन, आपला कुटुंब, आपलं घर, आपल्या घरातली माणसं ह्याचा काही संबंध नसतो, त्यावेळेस ते शिकणं म्हणजे खूप जास्त अवघड आहे. आता ऑटोमॅटिक मशीनचं तर ठीक आहे, पण अशा मशीनमध्ये, पायांच्या मशीनमध्ये ज्यावेळेस खूप प्रॉब्लेम येतो. पण मला यायला लागली. आता थोडंसं काय होतं होतं सांगते की थोडासा धागा तुटत होता, कारण माझ्याकडून आता यायला लागली म्हणजे काय मला परफेक्ट तर अजिबात येत नाही आहे. पण होताना कसं होतंय, मागं पुढं होतंय थोडंसं स्टार्ट करताना, त्याच्यामुळे धाग मागं जर मशीन चालली ना म्हणजे उलटी, तर धागा तुटतोय. तर ते सुद्धा मी प्रॅक्टिस करेनच, पण तरीही तुम्ही मला त्याच्यावरती पण कमेंट करा, कारण तुमच्या कमेंट फॉलो करून मला खूप सारा फायदा झाला आहे. तर रुद्राची थोडीशी ॲक्टिंग तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा, कारण मला माहीतच नव्हतं की तो असा समोर कॅमेराच्या जाऊन असं डोळे असं असं वगैरे करतोय. नंतर मी व्हिडिओ एडिट करताना मी ते पाहिलं, कारण माझं लक्ष पूर्ण कॉन्सन्ट्रेट त्या मशीनवरती असतं. मी जसं आधीच सांगते की मा म्हणजे पूर्ण मन एकाच गोष्टीमध्ये लावून ठेवायचं, म्हणजे आपल्याला कोणत्याच गोष्टीनं आपल्या मनामध्ये येत नाही. तर मी तुम्हाला थोडासा माझा व्हिडिओ देते की मी कशी चालवते.
ये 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 ये. मम्मा, मैं भी मेरा कुछ काम करूँ क्या?
करो ना.
कितनी फास्ट चलती है। अरे।